नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 6 ऑक्टोबर 2024 आणि आज आपण आपल्या कापूस पिकावरती पाचवी फवारणी घेणार आहोत आणि त्यासाठी आणलेले घटक, त्याचा नेमका फायदा काय आहे ते आपण या ठिकाणी सविस्तर माहिती पाहूया. तर आपण घेतलं आहे ब्ल्यू कॉपर. हे ब्ल्यू कॉपर आपल्याला 30 ग्रॅम घ्यायचं आहे. त्याचनंतर स्टॅमास्प्राईट 10 ग्रॅम, ॲसिपेट 75% 30 ग्रॅम आणि क्लोरोफायरिफॉस आणि सायपरमिथिन हे जे कॉम्बिनेशन हे आपल्याला घ्यायचं 25 ml. हे अडीनाशक आहे, ठीक आहे. तर हे जे काही आपण घटक घेतले या पाचव्या फवारणीमध्ये हेच का वापरले आणि याच्यापासून आपल्याला काय काय फायदा होणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जसं की आता आपली कपाशी बोंड अवस्था आहे, बोंड भरून राहिले, ठीक आहे, पाती अवस्था आहे, बोंड अवस्था आहे. तर या ठिकाणी आपल्या जे काही घटक घेतले त्याची माहिती आपण जाणून घेऊया. तर ब्ल्यू कॉपर जे आहे तर कोणाची जमीन म्हणजे बाड जमीन असते किंवा धरून ठेवणारी जमीन असते, अशा ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि आपली थोडीफार प्रमाणात डागीचा भाग असल्याकारणानं तसंच बोंडसड होऊ नये यासाठी सुद्धा आपण बुरशीनाशक म्हणून ब्ल्यू कॉपरचा वापर करतो. त्याचनंतर ॲसिटामास्प्राईट पांढऱ्या माशीसाठी वापरायचा आहे. पांढऱ्या माशीसाठी आपलं जसं की क्लोरोफायरस घेतलं त्यांनीसुद्धा कवर होते, परंतु आपल्याकडे शिल्लक आहे थोड्या प्रमाणात, ते सुद्धा आपण या ठिकाणी वापरणार आहोत. आणि आपण ॲसिपेट घेतलं आहे तर ॲसिपेट फुलकिडे असो किंवा जे काही झाडावरती कीटक आहे जे झाडाला रिस्टॉप करतात किंवा पातीला डंक मारून पातीचं नुकसान करतात, यासाठी आपण ॲसिपेट घेतला आहे. आणि ॲसिपेट असल्याकारणानं यासोबत आपण अडेनाशक म्हणून क्लोरोफायरोफस 50% आणि सायपरमेथिन 5% घेतला आहे. तर हे आपल्याला 25 mlच घ्यायचं आहे, तर याचा चांगला आपल्याला रिझल्ट येणार आहे. अडी जे काही असेल, पाती पोखरणारी असेल किंवा पाती खाणारी अळी असेल, बोंड पोखरणारी म्हणजे बोंड खाणारी अळी असेल किंवा पान खाणारी अळी असेल, ते सर्व क्लिअर या अळी क्लोरोफायरोफस आणि सायपरमेथिनच्या कॉम्बिनेशनमुळे अळी झाडावरील हे संपूर्ण क्लिअर होणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे ठराविक 4 घटक घेतलेले आहे, ठीक आहे. तुम्ही वेगळेसुद्धा कीटक अळीनाशक घेऊ शकता, इमामॅक्टिन बेन्झोइन, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी घेतलं आहे. तर आता आपण पंपात भरूया. तर सर्वप्रथम आपण ॲसिपेट घेतला, ठीक आहे. आपण याचं जे काही पावडर फॉर्म आहे त्याचं पाणीसुद्धा करू शकतो, ठीक आहे. आपण या ठिकाणी वरूनच टाकत आहे, आपल्या कपाशीला पंप कमी लागते. आणि प्रत्येक पावडर फॉर्म टाकल्यावर आपण पाणी टाकतो डब्याने. तुम्ही पावडरचं असेल तर सर्व एकत्र करून त्याचं पाणी करू शकता आणि लिक्विड जे आहे ते मापाने वरूनसुद्धा टाकू शकतो पंपामध्ये. ॲसिपेट असल्याकारण आपण क्लोरोफायरोफस जे काही आहे आपलं गॅस पॉयझन हे आपण 25 ते 30 ml घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि प्रत्येक आपण घटक टाकल्याच्या एक डब्बा पाणी त्याच्यावरती टाकतो आणि ते सर्व मिक्स करतो, एकानं टाकत नाही आणि पूर्ण पाणीसुद्धा आपण.
फवारणी आपल्याला भिजती घ्यायची आहे. जसे की आपण या फवारणीत घेत आहोत तर आपल्याला पंप 15 लिटरच्या वर आपण 18-20 लिटरपर्यंतसुद्धा भरू शकतो आणि जे काही प्रमाण सांगितलं आहे तेवढंच प्रमाण घेतलं तरी चालेल, परंतु झाड भिजलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्याला फवारणी करायची आहे, तरच आपल्याला चांगला रिझल्ट या ठिकाणी भेटू शकतो.